नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता चौथी बालभारती यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 14वा Mithacha Shodh या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, पूर्वीच्या काळी माणूस कोठे राहत असे? याचं उत्तर आहे, पूर्वीच्या काळी माणूस जंगलामध्ये गुहेमध्ये राहत असे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, आदिमानवाने हरणाच्या कोणत्या गोष्टीचे खूप दिवस निरीक्षण केले? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, हरिण ठराविक जागी एका झाडाच्या बुंद्यापाशी असलेल्या दगडांना चाटतात या गोष्टीचे आदिमानवाने खूप दिवस निरीक्षण केले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, खनिज मिठाला आपण काय म्हणतो? तर आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, खनिज मिठाला आपण सैंधव मीठ म्हणतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, माणसाने समुद्राचे पाणी कशात साठवले? याचं उत्तर आहे, माणसाने समुद्राचे पाणी किनाऱ्यापासून जरा लांब एका खड्ड्यात साठवले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न पहिला एका वाक्यात उत्तर लिहा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, गाळलेल्या जागी योग्य शब्द भरा. अ, बरेच दिवस त्यानं या गोष्टीचं रिकामी जागा केलं, त्याला खूप रिकामी जागा वाटलं. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं. या ठिकाणी निरीक्षण आणि आश्चर्य येणार आहे. तर उत्तर होईल, बरेच दिवस त्यानं या गोष्टीचं निरीक्षण केलं, त्याला खूप आश्चर्य वाटलं. अशा प्रकारे आपण ही गाळलेली जागा पूर्ण करायची आहे. त्यानंतर पुढील गाळलेली जागा आहे आ, कंदमुळं खाताना रोज थोडा थोडा टिंबटिंब चाटू लागला. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे दगड. मग आपलं उत्तर होईल तर कंदमुळं खाताना रोज थोडा थोडा दगड चाटू लागला. अशा प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे ई, त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची रिकामी जागा. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे माती. तर आपण उत्तर लिहायचं आहे, त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची माती. अशा प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे ई, ते पाणी त्याच्या टिंबटिंबपर्यंत नेणंही त्याला शक्य होत नव्हतं. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे गुहेपर्यंत. तर आपण उत्तर लिहायचं आहे, ते पाणी त्याच्या गुहेपर्यंत नेणं त्याला शक्य होत नव्हतं. अशा प्रकारे आपण प्रश्न दुसरा गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा पूर्ण केलेला आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, का ते सांगा. यामध्ये अ, आदिमानवाने दगड चाटून पाहिला. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, काही हरणे एका झाडाच्या बुंद्यापाशी असलेला दगड चाटताना आदिमानवाने पाहिले, म्हणून कुतूहलाने त्याने दगड चाटून पाहिला. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, समुद्राचे पाणी आदिमानवाच्या हातापायांना झोंबू लागले. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, आदिमानवाच्या हातपायांना खरचटून जखमा झाल्या होत्या, म्हणून समुद्राचे क्षारयुक्त पाणी आदिमानवाच्या हातापायांना झोंबू लागले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, समुद्र किनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. तर समुद्र किनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला कारण त्याला समुद्राचे पाणी त्यात साठवायचे होते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक 3 का ते सांगा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, तुमचे अनुभव लक्षात घेऊन सारणीत योग्य नावे लिहा. या ठिकाणी आपल्याला एक सारणी दिलेली आहे, त्यामध्ये कच्चे खाल्लेले पदार्थ, भाजून खाल्लेले पदार्थ आणि शिजवून खाल्लेले पदार्थ आपल्याला लिहायचे आहेत. तर आपण आता कच्चे खाल्लेले पदार्थ लिहूया, मुळा, गाजर, बीट. आणि भाजून खाल्लेले पदार्थ असणार आहेत पापड, भाकरी, शेंगा. तर शिजवून खाल्लेले पदार्थ असणार आहेत बटाटा, खिचडी, वांगे. या व्यतिरिक्त आपण देखील आणखी काही पदार्थाचे नावे या ठिकाणी लिहू शकतात. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक 4 पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, कोणकोणते पदार्थ कच्चे खाणे अधिक चांगले असते याविषयी माहिती मिळवा. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, मुळा, गाजर, बीट, टोमॅटो यासारखे पदार्थ कच्चे खावेत. कच्च्या आहारात भरपूर पोषक तत्वे असतात, त्यामुळे शरीराला भरपूर पोषण मिळते. खाद्यपदार्थ शिजवल्याने, उकळल्याने, भाजल्याने, तळल्याने त्यातील उपयोगी तत्व नष्ट होतात. यासाठी चांगल्या आरोग्यासाठी जेवणात कच्चा आहार घ्यावा. अनेक कच्चे आहार भोजन चांगल्या प्रकारे पचवण्यासाठी फायदेशीर असतात. यासोबतच कच्च्या आहारामध्ये महत्त्वाचे पोषक तत्व असतात, त्यामुळे शरीराला भरपूर प्रमाणात पोषण मिळते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, हा खेळ खेळा. डोळ्यावर रुमालाची पट्टी बांधा, नाकाने वास घ्या, पदार्थ ओळखा, त्याची चव कशी असते ते लिहा. आता या ठिकाणी आपल्याला उदाहरण दिलेलं पहा, मिरची कशी असते, तिखट. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हा खेळ खेळायचा आहे, त्यासाठी आपण डोळ्यावर पट्टी बांधायची आहे आणि नाकाने वास घेऊन पदार्थ ओळखायचे आहेत. तर त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ घ्यायचे आहेत. तर आपण या ठिकाणी काही उदाहरण घेऊया. पहा, जसं की मीठ कसं असणार आहे? खारट, त्याची चव आहे ना. कारले कसं असतं? कडू. चिंच कशी असते? आंबट. मसाला तिखट असणार आहे. आवळा कसा असतो? तुरट. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळे पदार्थ आपल्यासमोर ठेवायचे आहेत आणि आपण हा खेळ खेळायचा आहे आणि डोळ्यावर रुमालाची पट्टी बांधून नाकाने वास घेऊन पदार्थ ओळखायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सहावा जो आहे तो प्रत्यक्ष खेळ खेळायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, समानार्थी शब्द लिहा. यामध्ये पहा आपल्याला काही शब्द दिलेत की जंगल, झाड, लांब, दिवस, समुद्र आणि पाणी. तर आता आपण त्याचे समानार्थी शब्द लिहूया. पहा, जंगलसाठी दुसरा समानार्थी शब्द असणार आहे रान, झाडसाठी समानार्थी शब्द असणार आहे वृक्ष, लांबसाठी समानार्थी शब्द असतो दूर, त्यानंतर दिवस, दिवससाठी दिन हा शब्द असणार आहे आणि समुद्रासाठी समानार्थी शब्द असतो सागर, पाणी तर पाणीसाठी समानार्थी शब्द असणार आहे जल. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक 7 समानार्थी शब्द लिहा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, खालील शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग करा. या ठिकाणी आपल्याला निरीक्षण करणे, कुतूहल वाटणे आणि अंगाला झोंबणे हे शब्दसमूह दिलेत. तर आपण वाक्यात उपयोग करूया. पहा, निरीक्षण करणे, त्यासाठी वाक्य असणार आहे समीरने काढलेल्या चित्राचे सरांनी निरीक्षण केले. अशा प्रकारे आपण वाक्य लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, कुतूहल वाटणे, त्यासाठी आपण वाक्य लिहूया सर्कशीत कोणकोणते प्राणी पाहायला मिळतील याचे अजयला कुतूहल वाटले. अशा प्रकारे आपण या शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग करायचा आहे. पुढे आहे अंगाला झोंबणे. आता आपण याचं वाक्य लिहूया, थंडीमध्ये गार वारा अंगाला झोंबतो. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक 8 खालील शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग करा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, मीठ या शब्दासोबत बाणाने दाखवलेला एक एक शब्द घेऊन वाक्यप्रचार तयार करा, त्याचा अर्थ समजावून घेऊन वाक्यात उपयोग करा. पहा, आपल्याला मीठ या ठिकाणी दाखवलेला आहे, त्यासाठी जागणे, खडा, जखम आणि महाग अशा प्रकारचे आपल्याला शब्द दिलेले आहेत. तर आपण आता त्यांचे वाक्यप्रचार बनवूया आणि वाक्यात उपयोग करूया. शब्द आहे जागणे, त्यापासून वाक्यप्रचार तयार होईल मिठाला जागणे, त्याचा अर्थ असणार आहे इमान व्यक्त करणे. तर आता आपण वाक्य लिहूया, रामू गडी अखेरपर्यंत इमानदाराच्या मिठाला जागला. अशा प्रकारे आपण हा वाक्यप्रचार बनवायचा आहे आणि त्याचा वाक्यात उपयोग केलेला आहे. पुढे आहे खडा, त्याचा वाक्यप्रचार तयार होईल मिठाचा खडा पडणे, त्याचा अर्थ होतो एखादे काम बिघडणे आणि वाक्यात उपयोग होईल बसला अपघात झाला आणि सहलीच्या आनंदात मिठाचा खडा पडला. त्यानंतर पुढील शब्द आहे महाग, तर त्याचा वाक्यप्रचार तयार होणार मिठाला महाग होणे, त्याचा अर्थ होतो अत्यंत दारिद्र्य येणे. त्याचा वाक्यात उपयोग करूया, प्रचंड पुरामुळे गाव उद्ध्वस्त झाले आणि जो तो मिठाला महाग झाला. त्यानंतर पुढील आहे जखम, तर त्याचा वाक्यप्रचार तयार होईल जखमेवर मीठ चोळणे आणि अर्थ होतो आधीच्या दुःखात अधिक दुःख होणे. तर वाक्यप्रचार तयार होईल नापास झालेल्या राजूला वाईट बोलून रमेशने त्याच्या जखमेवर मीठ चोळले. अशा प्रकारे आपण मीठ या शब्दापासून वेगवेगळ्या प्रकारचे वाक्यप्रचार तयार केलेले आहेत आणि त्याचा वाक्यात उपयोग केलेला आहे.
विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला Mithacha Shodh या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.